रोजप्रमाणे आजसुद्धा देवाजवळ दिवा लावला, संध्याकाळचा नमस्कार केला. आणि इथे बघा माझ्याकडे इतका सारा प्रसाद जमा झाला आहे. तर हा प्रसाद कशाचा हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. इथे बघा माझ्याकडे हा अयोध्येचा प्रसाद आहे, गयाचा प्रसाद आहे, काशीचा प्रसाद आहे. तर असे सगळे प्रसाद माझ्याकडे जमा झाले आणि सगळ्यांचं मला आता पूजा वगैरे करून घेतली मी सकाळी आजच. आणि आता हे सगळे नंतर मग आता ज्याला ज्याला नातेवाईकांना द्यायचे तो आता मी पॅक करणार आहे. इथे गंगाजलसुद्धा आणलं आहे, तर हे सुद्धा मला थोडं थोडं सगळ्यांना द्यायचं आहे. आणि ते संध्याकाळचा दिवा वगैरे लावून घेतला, दारामध्ये पणत्या लावल्या आणि छानशी रांगोळी काढलेलीच होती.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आज काय नवीनच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सोनी आज काय बनवणार आहे जेवायला?
मी
हो तूच.
मी नाही बनवत, मी नाही बनवणार.
बरं, मी जर बनवलं नाही ना एक दिवस जेवायला तर जेवायला सुद्धा मिळणार नाही मला. मी मेल्यावर कळणार आहे या सगळ्यांना.
बनवते बनवते.
मग फुकट नाटकं कशाला करायचे? मी बघते कशी बघा माझ्याकडे. सोनीचा स्वयंपाक होईपर्यंत आपण बोलूया पराते साहेबांशी. पराते साहेब म्हणजे आमचे आहो. तर ते आठ ते दहा दिवसांसाठी गेले होते तीर्थयात्रेवर. तर ते कुठे गेले होते आणि त्यांचा एक्सपिरियन्स काय म्हणतो ते आपण त्यांच्याकडे नाही. पराते साहेब, आम्हाला सांगा की तुम्ही किती दिवसाची ट्रिप केली आणि तुमचा एक्सपिरियन्स काय होता, काय काय बघितलं तुम्ही?
जवळजवळ आठ दिवसाची ट्रिप होती. <clears throat> सर्वात पहिले आम्ही चित्रकूटला गेलो. पुण्यावरून चित्रकूटला गेलो. तिथे राम भरत मंदिर पाहिलं. राम दरबार वगैरे भरपूर आहे तिथं, बोटीने फिरण्यासारखं आहे. त्यानंतर आम्ही सनी सती अनुसया मंदिर पाहिलं. त्यानंतर मंदाकिनी नदी आहे तिथे. त्यानंतर आम्ही गुप्त गोदावरी म्हणून छान ठिकाणी, अगदी उत्कृष्ट असं पाहण्यासारखं ठिकाणी, तिथं पूर्णपणे भुयारामध्ये गुप्त झालेली गोदावरी आहे तिथं. हे मात्र आम्ही आवर्जून सांगेल आणि ते पण पाहिलं. प्रयागराजला गेल्यानंतर आम्ही तिथे त्रिवेणी बोटीतून त्रिवेणी संगमावर गेलो. तिथं गंगांचा जमुना सरस्वतीचा संगम आहे, <clears throat> तिथं आम्ही गेलो. तिथे आंघोळ पण केली त्रिवेणी संगमावर. तिथं म्हणजे जवळ बोटीने आम्ही साधारणपणे तरी ते एक दहा किलोमीटर अंतर असेल, तिथं आम्ही त्रिवेणी संगमावर आंघोळ केली. आणि <clears throat> तिथं नंतर मग प्रयागराजमध्ये झोपलेला मारुती म्हणून एक चांगलं मोठं देवस्थान आहे, ते पाहिलं. त्यानंतर शंकर शंकराचार्याचं मंदिर आहे, आद्य शंकराचार्य ज्यांनी तिथं काशीला प्रयागराजमध्ये त्यांनी मोठं कार्य केलं म्हणतात, त्यांचं तीन मजली मंदिर आहे, ते आम्ही पाहिलं. छान आहे. म्हणजे त्यांनी सगळे गोष्टी आमच्या छान झाल्या. त्रिवेणी संगम पण जिथे गंगा जमुना सरस्वती आहे ते पाणी गंगेचं आणि जमुनेचं पाणी एकत्र येत नाही, पाणी सेपरेट राहतं. कितीही काय केलं ते एकत्र जरी वाहिल्या तरी ते पाणी एकत्र येत नाही. ते सुद्धा आम्ही प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं. नंतर प्रयागरानंतर आम्ही अयोध्येला गेलो. तिथं राम मंदिर तर उत्कृष्ट आहेतच, तुम्ही सर्वांना माहितीच असेल. आणि त्यानंतर बाकीचे दशरथ महल वगैरे आम्ही अयोध्येमध्ये पाहिला, फार छान एक्सपिरियन्स होता. त्यानंतर आम्ही अयोध्येतून नंतर दुसऱ्या दिवशी वाराणसीला गेलो. वाराणसी तिथं का काशी विश्वनाथ मंदिर ते सर्वात महत्त्वाचं मंदिर होतं. तिथं आम्ही स पहाटे साडेचारलाच लाईनीला लागले होतो. पण तिथं नंतर कळालं की फक्त सकाळी चार म्हणजे पहाटे चार ते पाच या वेळेतच पिंडीला म्हणजे महादेवाच्या पिंडीला हात लावून दर्शन दिलं जातं. पाच वाजता तिथं दर्शन बंद केलं जातं. तर म्हणून तिथे आम्हाला पाचच्या नंतर आमचा नंबर आल्यामुळं आम्हाला काही ते मिळालं नाही.
तुम्हाला पण जायचं.
हां, तेच ना, म्हणजे ते जर समजा तुम्हाला कधी कुणाला जायचं असेल पण तो लक्षात ठेवा की जर ज्याला पिंडीला हात म्हणजे काशी विश्वनाथच्या दर्शनाला जाताना ते पिंडीला हात लावून जर दर्शन घ्यायचं असेल तर पहाटे तुम्हाला तीन वाजताच आर लाईनीमध्ये उभं राहावं लागेल. तेव्हा तुम्हाला पहाटे चार ते पाच या वेळेत ते पिंडीला हात लावून दर्शन मिळेल. वाराणसीवरून बुद्धगयाला आलो, जिथं बुद्धांची भगवान बुद्धांची वेगवेगळ्या देशांनी बांधलेली मंदिरं भरपूर आहे, छान आहे. जिथं भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेले आहे, नाही का. ते ते सुद्धा पहिल्या वेगवेगळ्या देशाची मंदिरंसुद्धा आधी फार उत्कृष्ट आहे. संध्याकाळी पाच वाजता मात्र संध्याकाळी पाच वाजता ही मंदिरं बंद होतात. त्याच्यामुळं संध्या संध्या आम्हाला थोडंसं उशीर झाला, त्यामुळं काही मंदिरं आम्हाला दुसऱ्या दिवशी पाहावं लागली. त्यानंतर आम्ही गया एक म्हणजे तिथं गेलो. तिथं फाल्गुनी नदी वगैरे इथं खास करून गयाला पिंडदान केलं जातं. मातृगया पितृगया म्हणून तिथं आहे, तिथं पिंडदानाचा एक असतं तिथं गयाला. तिथं विष्णुपद मंदिरात तिथं त्या बाजूला तिथं पिंडदान केलं जातं. ते सगळं करून फाल्गुन नदीचं दर्शन घेऊन आम्ही परत आलो. विशेष म्हणजे या दोन्ही याच्यामध्ये आम्हाला शिवरी नदीची आरती आणि गंगा आरती हे दोन्ही आम्हाला पाहायला मिळाली. शिवरात्री हे दोन्ही पण अनुभव फार छान होते. मग गंगा आरतीच्या वेळेस आम्हाला पाऊस लागला होता, पण पावसात पण ती आरती तशीच्या तशी चालू राहते, तिथे हे नाही होत, म्हणजे स्टॉप नाही केलं जात किंवा पाऊस पडला म्हणून थांबले जात नाही. त्या आरती सुरू केल्यानंतर पाऊस कितीही पडला तरी ती आरती थांबत नाही. जोपर्यंत ती आरती पूर्ण होत नाही तोपर्यंत ती आरती थांबत नाही. जवळजवळ पाऊण एक तास तरी ती आरती चालते. शरयू नदीची आरतीसुद्धा पाऊण एक तास चालते. तो अनुभवसुद्धा आम्हाला चांगला छान होता. मग हे सगळं करून आम्ही पुण्याला परत आलो.
मी आता भात टाकतीये. आता या भाताचं काय करणार आहे तिचं तिला माहिती आहे.
मी असं हे सगळं तयार केलेलं आहे. सगळी कटिंग चॉपिंग वगैरे झालेली आहे. मी इथं तिला वाटाणा सोलून दिलेला आहे आणि एकीकडे आता राईस पण होतोय. असा तिने जिरा राईस केलेला आहे. आता सोनीचं एवढं सगळं कटिंग चॉपिंग सगळं करून झालं आहे, तर सोनी काय बनवणार आहे आता ते आपण तिला विचारूया. सोनी, तू एवढं सगळं कटिंग चॉपिंग केलेलं आहे, त्याचं काय बनवणार आहेस गं?
सरप्राईज डिश आहे माझे. मी का सांगू? मला नाही सांगायचं. बनवलं हा बनवलं.
वाव, दिसायला तर खूप मस्त दिसतंय. टेस्ट करून बघायला पाहिजे कसं झालंय ते. पुलावसारखा दिसतोय.
चीज पुलाव आहे तो, चीज पुलाव.
ओके, तर आता ही टेस्ट करतो आम्ही आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.